तर तुम्ही ब बघाल नाही बघाल याची काही गॅरंटी नाही मित्रांनो. पण जर असं व्हिडिओ लावून जर तुम्ही बघितलं तर काय होणार, तुम्हाला दिसणार पण, तुम्ही ऐक तुम्ही ऐकणार पण, तुम्ही सोबत सोबत उत्तर पण देणार. यामुळे कसं अभ्यास एकदम असा परफेक्ट होणार मित्रांनो. तर चला आपण या सिरीजला चालू करूया. तर आजचा आपला पहिला विषय आहे विज्ञान. तर विज्ञानमध्ये पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, लोहे में जंग लगने की प्रक्रिया क्या कहलाती है? आपले ऑप्शन आहेत अपचयन, बी ऑक्सीकरण, सी बाष्पीकरण, डी आसवन. तर मित्रांनो तुमच्याकडे पाच सेकंद आहेत, याचं काय उत्तर आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर मी तुम्हाला सांगतो. याचं करेक्ट उत्तर आहे बी ऑक्सीकरण. तर आपलं उत्तर टॅली करून घ्या की तुम्ही जे उत्तर दिलेलं आहे ते बरोबर आहे की नाही. तर आपण आता वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे मित्रांनो. तर दुसरा प्रश्न आहे, मानव शरीर में रक्त को शुद्ध करने वाला अंग कौन सा है? तर आपले ऑप्शन आहेत ए हृदय, बी यकृत, सी वृक्क, डी फेफडे. तर मित्रांनो आपल्याकडे पाच सेकंद आहेत, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट लवकर करा आणि त्यानंतर आपण करेक्ट उत्तर काय आहे ते बघूयात. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे सी वृक्क. लक्षात ठेवा मित्रांनो. आता वळूया तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न बघा मित्रांनो, प्रकाश वर्ष किसकी इकाई है? आपले ऑप्शन आहेत समय, बी दूरी, सी गती, डी दाब. तर मित्रांनो आपल्याकडे पाच सेकंद आहेत, लवकर आपलं उत्तर काय आहे ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे प्रकाश वर्ष किसकी इकाई है, तर दूरी. याचं उत्तर आहे मित्रांनो दूरी. हे गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. आता वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न बघा मित्रांनो, चौथा प्रश्न आहे, पौधों में भोजन बनने की प्रक्रिया क्या कहलाती है? ऑप्शन आहेत पहिलं श्रव श्रस श्वसन, बी परासरण, सी प्रकाश संश्लेषण, डी अपघटन. तर मित्रांनो आपलं उत्तर लवकर कमेंट करा, पाच सेकंद आपल्याकडे आहेत. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आपल्याला आहे सी प्रकाश संश्लेषण. हे गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, पेपरमध्ये येऊ शकते. तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया मित्रांनो. प्रश्न आहे मित्रांनो, बल्ब का फिलामेंट किस धातु धातु से बनता है? तर आपले ऑप्शन आहेत मित्रांनो तांबा, लोहा, टंगस्टन, निक्रोम. मला वाटते मित्रांनो याचं उत्तर सर्वांना माहीत असेल, तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की करा काय कमेंट आहे ते, काय उत्तर असणार आहे तो. पाच सेकंद आहेत आपल्याकडे. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर मला माहीत आहे तुम्ही काय दिलं असेल. याचं करेक्ट उत्तर आहे सी टंगस्टन. लक्षात ठेवा मित्रांनो, सी टंगस्टन. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो.
पृथ्वी पर ऋतु परिवर्तन क्यों होता है? पृथ्वी पर ऋतु परिवर्तन क्यों होता है? आपले ऑप्शन्स आहेत मित्रांनो, घूर्णन, परिक्रमण, सूर्य का घूमना, चंद्रमा का घूमना. तर या चारपैकी आपलं ऑप्शन जे आहे मित्रांनो ते कमेंटमध्ये नक्की कळवा. मला माहीत आहे याचं उत्तर तुम्हाला माहीत असेल कदाचित. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे परिक्रमण. याचं उत्तर आहे परिक्रमण. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया मित्रांनो. द्रव्यमान हमेशा द्रव्यमान हमेशा कसा राहतो ते सांगायचं आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहेत बदलता है, बी स्थान पर निर्भर करता है, सी समान रहता है, डी गुरुत्वाकर्षण से बदलता है. तर आपला ऑप्शन पाच सेकंदात लवकर कळवा मित्रांनो. तर करेक्ट उत्तर आहे मित्रांनो समान रहता है. द्रव्यमान हमेशा समान रहता है ही गोष्ट लक्षात फिट राहू द्या मित्रांनो की द्रव्यमान हमेशा समान रहता है. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न, न्यूरॉन का मुख्य कार्य क्या है? ऑप्शन आहेत ए पाचन, बी संदेश भेजना, सी रक्त बनाना, डी उत्सर्जन. पाच सेकंदात आपलं उत्तर लवकर कळवा मित्रांनो. तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बी संदेश भेजना. बी संदेश भेजना. न्यूरॉनचं मुख्य कार्य काय आहे मित्रांनो? संदेश भेजना. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न आहे मित्रांनो नववा, दही जमना किस प्रकार का परिवर्तन है? दही जमना किस प्रकार का परिवर्तन है? ए भौतिक, बी रासायनिक, सी अवस्था परिवर्तन या डी मिश्रण. तर लवकर पाच सेकंदात उत्तर द्या मित्रांनो या प्रश्नाचं. याचा पण याचं पण उत्तर तुम्हाला माहीत असेल कदाचित. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर मी देत आहे. याचं करेक्ट उत्तर आहे बी रासायनिक. बी रासायनिक मित्रांनो इम्पॉर्टंट प्रश्न आहे, लक्षात राहू द्या मित्रांनो. मित्रांनो जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगाचा वाटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला कृपया करून नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपल्या टेलिग्राम चॅनल Job Station आरला नक्की फॉलो करा. ह्या सर्व पी डी एफ तुम्हाला तिथे मिळेल मित्रांनो. आणि आपलं उत्तर बरोबर येत आहेत का हे तपासत राहा आणि आपला पूर्ण गुण काय असणार आहे हे शेवटला तीसपैकी किती गुण आपल्याला मिळणार आहे हे देखील आम्हाला कळवा. आणि अशा सिरीज बनवत राहायच्या का यासाठी पण कमेंट करा मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूया. याचं उत्तर तुम्हाला माहीत असेल मला वाटते मित्रांनो की ओझोन परत किस गॅस से बनी है? आपलं ऑप्शन आहे पहिलं ओ, दुसरं O two, C O three, D C O two. तर आपलं ऑप्शन काय आहे मित्रांनो? पाच सेकंदात कळवा आपलं उत्तर काय असणार आहे. तर मित्रांनो याचं राईट उत्तर असणार आहे सी ओ थ्री, म्हणजे ऑप्शन सी ओ थ्री. पुढे जाऊया मित्रांनो. पौधे भोजन कहाँ बनाते हैं? ऑप्शन आहेत मित्रांनो जड, फूल, पत्ती के क्लोरोप्लास्ट, तना. आपलं उत्तर पाच सेकंदात कळवा मित्रांनो.
तर करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पत्ती के क्लोरोप्लास्ट. आपलं उत्तर बरोबर आलं का ते बघून घ्या मित्रांनो. पुढचा प्रश्न आपण बघूया. हा पण या प्रश्नाचं उत्तर पण आपल्याला माहीतच असेल. प्रश्न बारावा, पृथ्वी पर ऊर्जा का मूल स्रोत क्या है? ए चंद्रमा, बी सूर्य, सी बादल, डी वायुमंडल. तर मित्रांनो याचं उत्तर मला वाटते तुम्हाला सर्वांना माहीत आहे, तर मी डायरेक्ट सांगतो. याचं उत्तर आहे बी सूर्य. इथे बघा मित्रांनो, मानव हृदय में कितने कक्ष होते हैं? ऑप्शन आहेत ए दो, बी थ्री तीन, सी चार या डी पाच. काय करेक्ट उत्तर आहे ते नक्की कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा मित्रांनो. पाच सेकंद आहेत आपल्याकडे. हां, तर आपलं उत्तर आहे मित्रांनो सी चार. मानव हृदय में चार कक्ष होते हैं. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. चौदावा प्रश्न, ध्वनि सबसे तेज किस माध्यम में चलती है? ए गॅस, बी द्रव, सी ठोस, डी निर्वात. ऑप्शन पाच सेकंदामध्ये आपलं उत्तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा मित्रांनो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी ठोस. याचं उत्तर काय आहे? सी ठोस. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. पुढचा प्रश्न हा बघा, बिजली का आविष्कार किसने किया? A Newton, B Edison, C Einstein या डी बेंजामिन फ्रँकलिन. तर मित्रांनो आपलं उत्तर पाच सेकंदामध्ये कमेंट करा. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे डी बेंजामिन फ्रँकलिन. याचं उत्तर आहे बेंजामिन फ्रँकलिन. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. याचं उत्तर पण आपल्याला माहीत असेल मित्रांनो कदाचित. सोळा नंबरचा प्रश्न आहे, तापमान मापने का उपक्रम उपकरण. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, ऑप्शन आहेत A barometer, B thermometer, C odometer, D hygrometer. पाच सेकंदामध्ये आपलं उत्तर सांगा मित्रांनो आणि तीसपैकी किती प्रश्न आपले बरोबर येत आहेत ते बघत राहा मित्रांनो. तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी थर्मामीटर, बी थर्मामीटर. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. शरीर की सबसे बड़ी ग्रंथि कौन सी है? ए पीयूषिका, बी थायरॉइड, सी यकृत, डी लसिका. तर याचं उत्तर मित्रांनो लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर मला वाटते तुम्ही दिलं असेल, ते आहे सी यकृत. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. तर हा पण या प्रश्नाचं उत्तर पण तुम्हाला माहीत असेल कदाचित मित्रांनो की पानी का रासायनिक सूत्र क्या है? पानी का रासायनिक सूत्र. तर ऑप्शन आहेत आपल्याकडे A C O two, B H two O, C O two, D H two S O four. तर आपलं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये लवकरात लवकर सांगा. पाच सेकंद आहेत. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर असणार आहे बी एच टू ओ.
इथे बघा मित्रांनो, सबसे हलकी धातु कौन सी है? ए जस्ता, B aluminium, C lithium, D platinum. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे सी लिथियम, सी लिथियम. प्रश्न वीसवा बघूया मित्रांनो, हीमोग्लोबिन में प्रमुख तत्व कौन सा है? A sodium, B iron, C calcium, D copper. आपल्याकडे पाच सेकंद आहेत मित्रांनो, लवकरात लवकर आपलं जे करेक्ट उत्तर आहे ते कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर राहणार आहे बी I iron. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ मित्रांनो. इथून पुढे मित्रांनो पेडागॉजीवर आधारित प्रश्न आहेत, तर याचे उत्तर काय असणार आहेत हे तुम्ही लक्ष देऊन व्यवस्थित ऐका मित्रांनो. बघा मित्रांनो, तर एकवीसवा प्रश्न आहे, विज्ञान शिक्षा का मुख्य उद्देश. विज्ञान शिक्षा का मुख्य उद्देश ए रटाना, बी वैज्ञानिक दृष्टिकोन, सी परीक्षा पास या डी नोट्स लिखना. यापैकी तुम्हाला जे सगळ्यात महत्त्वाचं ऑप्शन वाटते मित्रांनो आणि योग्य वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. पाच सेकंद आहेत. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे बी वैज्ञानिक दृष्टिकोन. विज्ञान शिक्षा का मुख्य उद्देश है वैज्ञानिक दृष्टिकोन. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, अन्वेषण आधारित शिक्षण प्रोत्साहित करता है. ए रटाना, बी प्रयोग व खोज, सी केवल पढ़ना, डी याद करना. पाच सेकंदामध्ये आपलं उत्तर काय असणार आहे मित्रांनो, लगे कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो बघा, अन्वेषण आधारित शिक्षण प्रोत्साहित करना करत आहे, तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बी प्रयोग व खोज, प्रयोग व खोज. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे आपला, पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्राथमिक स्तर पर सर्वोत्तम तरीका. प्राथमिक स्तर पर सर्वोत्तम तरीका ए व्याख्यान, बी प्रयोगशाला, सी गतिविधि आधारित, डी गृह गृहकार्य. मित्रांनो लवकरात लवकर कमेंट सेक्शनमध्ये उत्तर कळवा. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर असणार आहे आपलं सी गतिविधी आधारित. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. चोवीसवा प्रश्न आहे मित्रांनो, मिसकन्सेप्शन दूर करने का तरीका. मिसकन्सेप्शन दूर करने का सही तरीका क्या है मित्रांनो? तर ए डांटना, बी काट देना, सी प्रयोग करवाना, डी रटाना. यापैकी योग्य उत्तर जे तुम्हाला वाटते ते कमेंट सेक्शनमध्ये लवकरात लवकर कमेंट करा मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो सी प्रयोग करवाना, सी प्रयोग करवाना. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ मित्रांनो. प्रश्न बघा मित्रांनो, विज्ञान में मॉडल का उपयोग क्यों? विज्ञान में मॉडल का उपयोग क्यों? ए समय बिताने, बी अवधारणा सरल, सी सजावट या डी मजा. या चारपैकी योग्य उत्तर कमेंट सेक्शनमध्ये लवकरात लवकर करा मित्रांनो. आपल्याकडे पाच सेकंद आहेत.
तर याचं योग्य योग्य उत्तर आहे मित्रांनो अवधारणा सरल, अवधारणा सरल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर उपयोगाचा वाटत असेल तर प्लीज याला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना देखील शेअर करा आणि ही सिरीज आपली कंटिन्यू चालणार आहे आणि चालू ठेवायची का याबद्दल पण कमेंट करा आणि आपले गुण कितीपैकी किती आलेत, तीसपैकी किती गुण आलेत ते पण कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि कोणत्या विषयावर पुढचा व्हिडिओ बनवू या दे याची पण कमेंट करा मित्रांनो. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तर बघा मित्रांनो, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, रचनावाद कंस्ट्रक्टिव्हिज्म किसे बढ़ावा देता है? ए शिक्षक केंद्रित शिक्षा, बी विद्यार्थी केंद्रित, सी कॉपी लिखना, डी रटना. यापैकी योग्य उत्तर तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, तरी पण देखील कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे तुम्हाला कितीपैकी किती गुण आहेत हे तुम्हाला देखील कळेल. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी विद्यार्थी केंद्रित. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला जेवढं सकारात्मक, जेवढं पॉझिटिव्ह उत्तर आहेत ते देण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपले गुण जाणार नाहीत. तर सत्तावीसवा प्रश्न, विज्ञान आकलन में ध्यान किस पर? विज्ञान आकलन में ध्यान किस पर? ए सही गलत, बी प्रक्रिया व सोच, सी लिखावट, डी उपस्थिती. यापैकी जे तुम्हाला योग्य आणि पॉझिटिव्ह सकारात्मक वाटते ते कमेंट सेक्शनमध्ये लवकरात लवकर कमेंट करा मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो बी प्रक्रिया व सोच. तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. वैज्ञानिक पद्धति का पहला चरण, वैज्ञानिक पद्धति का पहला चरण, ए निष्कर्ष, बी परिकल्पना, सी समस्या की पहचान, डी प्रयोग. लवकरात लवकर कमेंट सेक्शनमध्ये उत्तर द्या मित्रांनो, पाच सेकंद आहेत. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे समस्या की पहचान. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो. एकोणतीसवा प्रश्न, प्रयोगात्मक शिक्षण बढ़ाता है? ए रटना, बी हात कौशल, सी सुंदर लिखावट, डी याद करना. पाच सेकंदामध्ये आपलं योग्य उत्तर, सकारात्मक उत्तर लवकरात लवकर कमेंट सेक्शनमध्ये कळवा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला देखील आयडिया येईल की तुम्हाला किती नॉलेज आहे आणि तीसपैकी किती गुण येणार आहेत. तर मित्रांनो याचं करेक्ट उत्तर आहे बी हात कौशल. पुढचा प्रश्न बघूया मित्रांनो आणि शेवटचा तीसवा प्रश्न, चित्र मॉडल का उपयोग क्यों? चित्र मॉडल का उपयोग क्यों? ए व्यस्त रखने के लिए, बी अवधारणा सरल बनाने के लिए, सी सजावट, डी होमवर्क. ए व्यस्त रखने के लिए, बी अवधारणा सरल बनाने के लिए, सी सजावट, डी होमवर्क.
याचं करेक्ट उत्तर काय मित्रांनो, कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपले गुण तीसपैकी किती आलेत बरोबर ते सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ही पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला ही पी डी एफ टेलिग्रामला अवेलेबल करून देईल. आपल्या टेलिग्रामचं चॅन टेलिग्राम चॅनलचं नाव आहे Job Station R, तिथे जाऊन फॉलो करा आणि ही पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. तर याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बी, अवधारणा सरल बनाने के लिए. मित्रांनो, ही सिरीज जर तुम्हाला योग्य वाटत असेल, महत्त्वाची वाटत असेल तर ही सिरीज आपण कंटिन्यू करूया. कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, आपल्या मित्रांना देखील शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि कोणत्या विषयावर पुढचा व्हिडिओ बनवायचा आहे ते देखील मला स कळवा, म्हणजे त्यावर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. आणि हे प्रश्न महत्त्वाचे वाटले का, उपयोगाचे आहेत का, हे देखील मला सांगा, म्हणजे मला प्रेरणा मिळेल मित्रांनो. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.